नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाची रताळाची खीर करतोय. तर पाहू कशी बनवायची उपवासाची रताळाची खीर. रताळी स्वच्छ धुवून उकडत घालतो मी आणि दोन शिट्ट्या देते. रताळी मी दोन उकडून घेतले कुकरला. आता स्मॅशर म्हणून ते बारीक करते म्हणजे लगेच होतात. अशा पद्धतीने ते खीरीमध्ये व्यवस्थित एकजीव होते जर आपण स्मॅशरनं केले तर. ते बारीक करून घेतले मी खीरीसाठी. स्मॅशरनं स्मॅश केलेला रताळे दोन उकडून घेतलेली, बारीक केलेले. चार पेढे होते ते बारीक केलेले जरा चेचून. साखर एक छोटी वाटी, काजू बदाम बारीक तुकडे करून घेतले. तूप लागणार आहे आपल्याला. एक कढई गॅसवर ठेवले, त्याच्यात दोन चमचे तूप घालते मी. त्याच्यात ड्रायफ्रुट्स घातले मी, भाजत आले ते पेढे घालते. आता मी दूध घालते एक कपभर. दूध टाकायचं राहिलं. त्याच पाणी पाणी घालते एक कपभर. त्यात साखर एक छोटी वाटी घातली. ते विरघळू द्यायचं. आता उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता हा स्मॅश केलेला रताळा घालायचा. सगळं ढवळून घ्यायचं, ढवळत राहायचं म्हणजे छान सर्व मिक्स होते. रताळाची खीर छान उकळी पण आलेली आहे, छान झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.